डिकी उघड, डिकी उघड.
ए टू व्हीलर कुठे ती? काय झालं? टी शर्ट झालं ना. एवढं बॉक्स का घेतलं तुम्ही? ए भाई, अरे खांब्या बिंब्या सगळं ठेवलंय तुम्ही. त्यात काय दादा?
मित्र मैत्रिणींनो नमस्कार.
यात काय काय
आम्ही शूट करतोय आजचा पहिला vlog आणि विश्वजित अं,
काय गज काय गज हा पार नाही.
गज नाही.
मला दाखवेल किती वाजले तुम्ही बघू.
गाड्या स्विच ऑफ आहे.
घड्याळ बंद आहे भाऊचं.
अरे थांब थांब, तीन वाजून छत्तीस मिनिटं झाले.
इथून सुरुवात आहे आमची. घड्याळ बंद आहे. तीन वाजून छत्तीस मिनिटं बरोबर झाले आणि आम्ही आमचा व्हिडिओ आजचा शूट करतोय तो म्हणजे आम्ही निघालो अक्कलकोटला आणि तीन वाजून छत्तीस मिनिटांना आम्ही प्रस्थान करतोय. मग आता अक्कलकोटच्या ट्रिपमध्ये नेमकं काय काय घडणार आहे हे मी तुम्हाला सांगू. माझ्यासोबत आहे प्रवीण आणि ह्यो विश्वजित जो गाडीत वाकून खाली बघतोय. आता आम्ही निघालोय आणि सगळ्यात महत्त्वाचं आता आम्ही आम्ही चौघ जण आहे, मी, विश्वजित, प्रवीण आणि रोहन. आणि ह्यानंतर आम्ही जाणार आहे सगळ्यात महत्त्वाचा आमचा माणूस घ्यायला तो म्हणजे निरंजन खेनट जो आहे अं, नाथाच्या वाडीमध्ये. तर आता आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि आम्ही निघालो अक्कलकोटला. काय काय घडते प्रवासामध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि हा पहिला व्लॉग आहे त्यामुळे मला माझा प्रेक्षक वर्ग चांगला सपोर्ट करेल यामध्ये कोणतीही शंका नाही. तर अं, जायचं का? जायचं?
हो चला डन.
जायचं का? चलो.
दिसलो नाही पण चला.
ह्यो रोहन बदे म्हणला होता साडेतीन वाजता मी इथं येतो राऊत, पण आलाय दीड वाजता आणि अचानक धप्पा दिलाय, त्याच्यामुळे आता काय झोपा झालेला नाही. पण जाऊ आम्ही.
अरे पण त्या बाटल्या
ही बघा गाडीची ऍडजस्टमेंट करताना रोहन आणि विश्वजित. काय विषय झालाय की बाटल्या कुठे ठेवायच्या ह्याचा विषय.
आडव्या कर ना, आडव्या कर ना बाटल्या. आता बाटल्या मला वाटतं इंजिन गरम होणार आहे.
मागे इंजिन नाही, इंजिन पुढे काही नाही.
नाही माहिती आहे मला, पण तुम्ही गरम करता ना त्या बाटल्या.
प्रवीण म्हणतोय माग बाटल्या इंजिन गरम होत्या, पण इंजिन पुढं असतंय.
इंजिन
मग माग बाटल्या कशा गरम होत्या?
काय झालं करीत काय होतं मला ते सांग. प्रव्या बॅग कुठे ठेव तुझी?
हा ठेव ना मागे तिथं.
इथं रथ मागे मागची काच आखी बंद केली आपण.
काय तर होत्यात काहीच नाही.
ऋषा सीएनजी टाकी काढून ठेवायला लागणार आहे आपल्याला.
हा सीएनजीची टाके काढून ठेवा, बोलत राहा म्हणजे का कॉपीराईट पाडायचे नाही.
ती प्रेसची पाटी कुठे आहे ना? ते काय पाणी महत्वाची.
रेसिपी काय
हा हा निर हा निरंजन खेनट आणि निरंजन खेनटचा ह्यो राजा, त्याचं डोळं तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यात कसं दिसतंय.
अरे यार धर बाबा ही चावून.
आणि निरंजन निघालाय हातात नारळ घेऊन. आता इथं आम्ही पूजा करणार आहे. तर आम्ही या ठिकाणी आता थांबलोय ते म्हणजे गाडीला नारळ फोडण्यासाठी. आणि अयो पडलो असतो, काय हरकत नाही. आणि ही आमची गाडी आणि हा विश्वजितकडे असणारा नारळ. आणि आता आम्ही आलो मारुतीच्या देवळामध्ये, जिथे निरंजन खेनटला आम्ही घेण्यासाठी आलो होतो. आता चला देवाच्या पायापुढं पहिलं पहिलं पाया पडतो आपण मारुतीच्या. आलोय आम्ही देवाच्या पाया पडायला. निरंजन खेनट बरोबर रोहन.
ह्यांनी लय आती गेला पायात पडन काय असं काय काय
आणि अक्कलकोटला चाललोय आम्ही, अक्कलकोटला. तर पाया पडून जाऊ मारुतीच्या शनिवार. मी फोडणार आहे नारळ आणि नारळ फोडून आता हा प्रवासाला आम्ही सुरुवात करतोय.
पहिल्यांदा विथ मिनरल वॉटर.
प्रवीण आणली पाण्याची बॉटल आणि
अरे येडे वाटायच्या बोलाल बाकीच ते वर टाक निघत नाही वाटाणे वा थोडा ओके बरं
निरंजन कुठे गेलाय?
जय बाप्पा की.
पडू होणार कसं असंच ना व्हिडिओ ती बंद करला का?
हा हा थांबे.
फोड
नाही महत्वाचं
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ह्या नारळ फोडून झालाय, प्रवीण पाणी प्यालाय, रोहन आलाय पाठ. ही गाडी नारळ फोडून झालेला आहे आणि आता एकंदरीत प्रवासाला सुरुवात होती. तर जाऊ आता सरळ अक्कलकोटला. तुम्ही बघताय आर जे ऋषी एंटरटेनमेंट.
सरळ नाही, आधी टॉरेंटवर सीएनजी भरूया.
आधी सीएनजी भरू, हा ही महत्वाची.
लाईट बंद करे. तोंडावर नको लाईट.
अरे ड्रायव्हरचे बूट आणि ते डोळे.
ह्यो तर लाजूनच गेला.
ए बिबटे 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 चुक चुक चुक.
इथे आम्ही आलोय आणि बघा सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या दिवशी उठ जेव्हा उठायचं होतं तेव्हा अलाराम वाजलाय, अलाराम वाजलाय तीन पंचेचाळीसचा आता आणि चार वाजता निघायचं होतं.
नाथ साहेबांचं चरण बरे.
कसला कोइन्सिडन्स आहे. पण आम्ही निघालोय आता फायनली आणि चला चाललोय अक्कलकोटला.
झोप केली.
विश्वजीत गाडी चालवतोय, बंद करू दे अलाराम.
नाही
मित्रांनो आम्ही थांबलोय आता सीएनजी भरायला आणि इथून सीएनजी भरून झाल्यानंतर डायरेक्ट आम्ही जाणार आहे सोलापूरला. मागं कोणी नाही गाडी बसलेलं, फक्त विश्वजीत आणि मी आहे. आणि आता आम्ही भरणार आहे सीएनजी आणि सीएनजी भरून झाल्यानंतर डायरेक्ट जाणार आहे आम्ही सोलापूरला. तिकडे बसलाय रोहन. रोहन आम्ही भरणार आहे सीएनजी. आता आमची गाडी लागली नंबरला आणि आता आम्ही सीएनजी भरून निघालो सरळ सोलापूरला. तिकडे बघा तुम्ही, प्रवीण आलाय पैसे द्यायला
आता तो तुम्ही नको का?
आणि आम्ही चाललोय आता सीएनजी भरून सरळ.
तुम्ही नको.
आता चला, ट्रायपॉड असतं तर मस्त व्हिडिओ झाला असता. हे प्रवीणचं म्हणणे. ह्यो निरंजन ह्यो चार वेळा वॉशरूमला थांबलाय. रोहन आलाय नाईट शिफ्ट करून.
भूक लागली.
प्रवीणचा काय नाही. आणि ह्यो हे ह्यो त्याने आमचा माझा जेवायचा हाल चालवल्यात.
काय नाही तू मानव सोड. अरे खा
आम्ही आलो एकशे सत्तर किलोमीटर.
ए, तुला यायचंय का? तुला यायचंय का?
मला ठेव, मला नेऊ, मला ठेव ठेवून चालल्यात, गाडीच माझी आहे. चला मित्रांनो, आम्ही आता अक्कलकोटला निघालेलो असताना आम्ही आता मोहोळ तालुक्यामध्ये आणि आताच आताच नुकतीच निरंजनने एक गोष्ट घोषित केली होती की चंद्र झाडात लपलाय.
एसी चालू कर, फम आले.
मग नंतर रोहनने सांगितलं अरे तो चंद्र नाही, तो सूर्य आहे. प्रवीण इथे आहे, इथं आहे विश्वजित, इथे आहे रोहन. निरंजन कसं वाटतं तुला आज तू अक्कलकोटला चाललाय?
छान, अगदी छान. चंद्र झाडात गुतलाय.
चंद्र झाडात गुतलाय.
अरे रे
रोहन, रोहन तुला कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर.
चंद्र झाडात गुतलाय हे घर आहे पण.
तुला कसं वाटतंय?
हा, ते खरंय.
तुला कसं वाटतंय विश्वजित? ओ
अयो असं वाटत.
नाही नाही, अध्यक्ष महोदय, चंद्र आहे का सूर्य आहे याच्यावर आधी डिस्कस झाला पाहिजे.
गाडी आदळली. थांब थांब. प्रवीण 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 तुला काय वाटतंय?
लय भारी, फक्त नाश्त्याला भूक लागली आता.
तर मग काय
नाश्ता.
थांब, थांब, थांब. चंद्र आहे का सूर्य आहे?
ओ थांबा, चंद्र चंद्र
ए, एक नंबर आहे. नुसता फोटो काढायचा, नुसता
ए, साईडला घे, साईडला घे.
थांब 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 थांब, घेऊ दे की.
फोटो काढ, व्हिडिओ कुठे काढतोय? आणि पस्तीस मिनिटाची व्हिडिओ झाली.
आम्ही अक्कलकोटच्या पाच किलोमीटर अलीकडे आहोत आणि आम्ही थांबलो आता नाश्ता करण्यासाठी.
मंगलमूर्ती मिसळ.
मंगलमूर्ती मिसळ या ठिकाणी आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहे.
वाळकीला वाळ.
हे का?
हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग.
हाय, हॅलो, नमस्ते. आम्ही आम्ही अक्कलकोट पासून फक्त सहा किलोमीटर लांब आहे. आणि निरंजन, सांग तू काय सांगायचं.
आम्ही आता वाळकीमध्ये थांबलो आहे.
प्रवीण, यावर तुझं काय मत आहे?
मस्त एकदम. तीन टोल नाके, दोनदा सीएनजी फुल करून आम्ही बाईकीत आलेले.
पा- पाच टोल नाके झाले.
पाचशेचं पेट्रोल टाकलेलं आहे आणि
तुझं काय? पाच टोल नाके झाले, खोटं नको बोलू. टोल नाका कुठं वाढला?
आणि आणि वाळकीतल्या फेमस मंगलमूर्ती मिसळीला आम्ही भेट दिलेली आहे.
सर, तुमचं काय?
धन्यवाद, बंद करा.
नाव घ्या ना पूर्ण.
तर मित्रांनो, आम्ही आता अक्कलकोटचं दर्शन घेऊन आताच नुकतं गाडीत बसलेलो आहे आणि आता आम्ही निघालोय सरळ कुठं?
गाणगापूरला.
कुठं त्याच्यात विचारतोय खुशाल.
आणि मग आम्ही आता गाडीत आहे, तर अं, तिकडं फोन आणि शूटिंग करायला बंदी होती, त्याच्यामुळं जेवढं घेता येईल शूट तेवढं घेतलं आणि तुम्ही पण दर्शन घेतलं असेल.
फ्रंट कॅमेरा दाखव. फ्लिप कर ना Camera, camera flip.
Vishwajit स्वतः.
त्याच्यात बघत होती. कोणी गाडी वाजली त्यांनी बघितलं.
पोलिसांना नुकतंच चुकून आम्ही पुढे आलोय, त्याच्यावर होती चर्चा. भेटू गाणगापूरला. मित्रांनो, आम्ही आलोय अक्कलकोटला, आता निघालोय गाणगापूरला. आणि इकडं तुम्ही बघू शकता की रेल्वे फाटक बंद आहे आणि जाम गर्दी आहे, त्यामुळं पोरं खात बसल्यात पेरू पेरू
पेरू.
पेरू आणि पेरू.
पेरू आम्ही खातोय बिया.
आणि विषय असं झालाय की आता कर्नाटक बाउंड्री सुरू झाली आणि माणसांना काय विचारलं आणि माणसांनी आम्हाला काय सांगितलं की आम्हाला काय कळना झालंय, पण तरी पण आम्ही प्रयत्न करतोय.
आमची एम एच बाराची गाडी दिसली, तिच्या मागे मागे आम्ही चाललोय.
फर्स्ट पेरू बघून आणलाय. फर्स्ट पेरू बघून.
मित्रांनो, आम्ही आलोय आता Government of Maharashtra. Thank you, धन्यवाद, आभारी आहोत. म्हणजे इथे आपला महाराष्ट्र संपतोय आणि इथून सुरू होतोय कर्नाटकाचा प्रवास. तर ही मोठी कमान आणि आम्ही आता आलो फायनली कर्नाटकामध्ये आणि कर्नाटकामध्ये आम्ही चाललोय आता गाणगापूरला दर्शन घेण्यासाठी. आणि इकडचा भाग अं, दाखवतो जरा तुम्ही.
टेन्शन यायला लागलंय कारण इकडे गाड्या बिड्या नाही दिसना झालाय. अं, निरंजनचं तोंड पडलंय आणि इकडं हे सगळं हे सगळं कर्नाटकाचा एरिया सुरू झालेला आहे.
कन्नड भाषेत रेंज आहे ना?
रेंज आहे वाटतं.
हाय रे ना. अरे अरे मी मोबाईल नेटवर्क महाराष्ट्र मोबाईल आपण फक्त महाराष्ट्र गोवामध्ये द्यावा राव पाचशे उन्हात.
फिरवायचं प्रवीण, फिरवलंय ते, फिरून असं गेलाय रस्ता. फिरवायला गेला काय?
मित्रांनो, सो आम्ही आता तुम्ही आमच्या बरोबर आहेत. आम्ही सकाळी निघालो होतो आणि आता दुपार झालेली आहे आणि दुपारी आम्ही बरोबर दुपारच्या सत्रामध्ये आलोय गाणगापूरमध्ये, जे आहे कर्नाटकामध्ये. आणि आता आम्ही निघालोय गाणगापूरच्या दर्शनाला. तर सोबत राहा आणि बघत राहा असंच व्लॉग आमचा हा पहिला RJ Rushi Entertainment सोबत निरंजन खेनट बरोबर विश्वजित शिंदेसह प्रवीण जाधव सहित माझा मित्र रोहन पटेल.
तू तर पार खांद्यावरनं जात.
मित्रांनो, आतापर्यंत आम्ही अ, अक्कलकोटचं दर्शन घेऊन, श्री दत्तांचं दर्शन घेऊन गाणगापूर आम्ही सोडलं आणि आता आम्हाला जायचं होतं नळदुर्गाला. मात्र विश्वजित शिंदे गाडी चालवत होता आणि रोहन काय दाखवत होता मॅप.
बोर खायच्यात का?
मात्र आम्ही चुकलोय घाण. आणि इकडे बघा चकवा लागलाय.
चकवा लागलाय चकवा.
निरंजन खेनटचं तोंड पडलंय. प्रवीण म्हणतोय चकवा लागलाय. आणि रस्ता तुम्हाला दाखवतो, थांबा.
लोकांच्या वावरात,
हे बघा रोड, जिकडं कुणीच नाही, आ- फक्त आमची गाडी आहे.
लोकांच्या वावरात.
आणि आता परत मॅप लावतान का मॅप? होय, परत लावतान का मॅप? लावतान का परत मॅप?
नाही नाही नाही.
लावतान का मॅप परत? हा, बघू, जर बाहेर निघलो तर तुम्हाला दाखवतो. नळदुर्गाला भेटू, तोपर्यंत
वाट बघा.
वाट बघा. नळदुर्गाला जाताना असला भयानक रस्ता लागलाय जो संपना. अरे
रस्ता भयानक लागलाय, पण हात मात्र मावसा फार मासा
आणि रस्ता संपना, शेवटी बोर खायला थांबलोय आम्ही. बघू जरा बोर.
आई घातली, गळून पडलं. काय रे, आंबट
रस्ता खराब लागलाय, संपा नाही. आणि शेवटी वैतागून बोर खायला थांबलो, एवढी भुका लागल्या.
खिडकीत लागली.
नळदुर्गाला जायचं आणि मग बोर खाऊन थांबलोय आम्ही.
खिडकीत
लय हाल चाललं आमचं. सकाळ येऊन जेवलो नाही, जेवणार आहे थोड्या वेळाने.
कामाला गेलता.
लवड्या.
ही आमची चालली ट्रिप.
माणसं बघायला दोन बिबट्याचं
माणसं बघायला नाही, पोरं बोरं खायला थांबल्यात मोकार.
काय मोकार खिडकी बोर.
इथं इथं माणसं
या वाढल्या आळे.
इथं माणसं नाही, इथं बिबट्याची उदाहरणं देतो, पटतं का तुला?
ए, तुम्ही किल्ल्याचा विषय काय घेऊ नका आता.
ए येडा आहे काय?
अरे येडा आहे काय रुची सर? सहा वाजलेत, साडेपाच वाजले,
तर निरंजन मला म्हणतोय सहा वाजलेत.
किती वाजल्या?
साडेपाच.
चला ये, जा यार.
पुढं पाच सहा वाजून दोन मिनिटं कसं झालं?
विश्वजित काय म्हणतोस?
बार बाद झालाय तू.
हे रुंदाला बाटल्या अजून एक काढल्या का दोन?
ऊस काय क्वालिटी आहे ऋषा?
काय ना अजून एक दोन बाटल्या.
ऊस बघा काय क्वालिटी आलाय.
ऊस काय?
आणि हा आहे नळदुर्गाच्या.
ते चला ये, चला पटपट चल.
ए, पाण्याच्या बाटल्या काढ रे. राहुल दाने पण भिंत दगडातच बांधली आहे.
आतमध्ये राहतात.
पुढचं बोलतो बरं का.
किती सोळा आहे.
परत रिटर्न मार.
सव्वीस जानेवारी आज प्रजासत्ताक दिन चिरायू हो.
एस ट्वेंटी फाईव्ह सिरीज आली बघ कसली.
आणि मग आता आली
काय नाही मग दिसतोय फोन काय.
लय माग लय विचार.
आमचा प परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही आलोय सोलापूरमध्ये आणि आम्ही चाललो आता घरी. मग आमचा फोनमध्ये बंद पडल्यामुळे आम्हाला मधलं काय तुम्हाला शूटिंग दाखवता आलं नाही, पण आता आम्ही चाललोय घरी आणि आता चाललोय आम्ही चिवडा घ्यायला. होय
ठीक आहे ना, काही काही.
मित्रांनो, आम्ही आता हा आमचा प्रवास करून परतीच्या मार्गावरती चाललेलो आहे घरी. आणि तुम्ही बघा ही पुढे गेली होती दोघं, हे पुढून याच्यात हे दोघं, आणि ह्यो मॅप दाखवणारा तो प्रवीण सगळा, आणि इकडे ह्यो सगळा दोन दिवस ज्याने आम्हाला नको नको केलं फोटो काढून, तो आता पोच घेऊन बसलाय माझा फोटो काढा म्हणून. काढ रोहन.